हॅलो एव्हरीवन, मी आहे तेजश्री आणि तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवते आहे पावभाजी, कारण मला खूप क्रेविंग होती आहे पावभाजीची. आणि मी कालच मार्केटमध्ये जाऊन आले, तर काही भाज्या आणल्या होत्या मी. नॉट पावभाजीच्या दृष्टीने काही आणल्या नव्हत्या मी, पण ज्या काही भाज्या माझ्याकडे अवेलेबल आहेत, अगदी कमी आहेत, ज्या की आपण पावभाजीला घालू शकतो अशा, पण ज्या आहेत सो त्यामध्येच मी आज पावभाजी बनवणार आहे. तर ती रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. अगदी कमी साहित्यात आणि खूप कमी भाज्या आहेत ज्या काही अवेलेबल आहेत माझ्याकडे आत्ता. सो त्या यूज करून खूप मस्त क्विक आणि इझी एकदम रेसिपी करूया. तर चला तर मग स्टार्ट करूया. आता इथं मी ज्या माझ्याकडे भाज्या अवेलेबल आहेत सो त्या इथं मी छान निवडून चिरून धुवून घेतलेल्या आहेत. तर इथं मी थोडंसं वाटाणा, 3 ते 4 बटाटे आणि थोडासा फ्लॉवर घेतलेला आहे. सो अजून काही लागणारं साहित्य आहे तर त्यापैकी मी घेतलेला आहे एक मोठा कांदा बारीक चिरून, त्यानंतर 1 ते 1.5 टोमॅटो घेतलेला आहे मी बारीक चिरून, त्यानंतर थोडीशी फ्रेश अशी कोथिंबीर हिरवीगार घेतलेली आहे बारीक चिरून, जी की गार्निशिंगसाठी मी यूज करणार आहे. त्यानंतर इथं आले लसणाची पेस्ट घेतली आहे 1 ते 2 चमचे. त्यानंतर थोडंसं अमूल बटर आणि पावभाजी मसाला रेडीमेडवाला. आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथं मी भाज्या शिजवून घेणार आहे. सो भाज्या थोड्याशा तेलामध्ये आणि थोड्याशा बटरमध्ये परतून त्या शिजवून घेणार आहे कुकरला आणि नंतर मग मी सेपरेट कढईमध्ये वगैरे त्याला फोडणी देणार आहे. सो आता फक्त भाज्या शिजवून घेते आहे, त्यामध्ये कांदा टोमॅटो मी घालणार नाही आहे, तो मी नंतर फोडणीला घालणार आहे. काही लोक किंवा मीही बऱ्याचदा कांदा टोमॅटोसुद्धा मी शिजवूनच घेते भाज्यांसोबत, जेणेकरून तो पण छान असा मॅश होतो. पण यावेळेस मी थोडी वेगळी पद्धतीनं करते भाजी, सो ते मी फोडणीत घालणार आहे. आता कुकर तापलेला आहे. कुकरमध्ये भाज्या परतण्याआधी मी थोडंसं बटर आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. अगदी थोडंसं बटर आणि अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता यामध्ये कुकर छान तापला आहे, तेलही छान तापलं आहे. सो त्यामध्ये मी थोडंसं जिरं घातलं आहे आणि जिऱ्याने ना टेस्ट खूप छान येते. सो जिरं घातलं आहे, जिरं छान फुललं आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये मी ज्या काही भाज्या मी घेतल्या होत्या स्वच्छ निवडून, सो त्या मी एक 10 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, जेणेकरून त्यावर काही औषधं वगैरे काही असेल तर ते जाईल. म्हणजे नेहमीच आपण भाज्या धुताना मिठाच्या पाण्याने धुतोच, तर तसंच रेग्युलरली मी 10 मिनटं त्या भाज्या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या. सो त्या छान धुवून आता परतायला घेते. सो भाज्या आता हे भाज्या फक्त मी शिजवून घेणार आहे. सो त्यामध्ये मी कुठलाही मसाला वगैरे घालणार नाही आहे. फक्त तेलामध्ये जिरं घातले आणि थोडंसं बटर घातले आणि छान असं परतून घेते. त्यावरती मी थोडंसं मीठ घालणार आहे, ह्या भाजीला जेवढं लागणार आहे या भाज्यांच्या अंदाजाने भाज्या शिजण्यासाठी. सो मी तेवढंच मीठ घालणार आहे आणि नंतर भाजीच्या क्वांटिटीनुसार जेव्हा मी फोडणी देईल सो तेव्हा मी त्याला अजून त्या क्वांटिटीनुसार मीठ मी घालणारच आहे. सो आत्ता फक्त या भाज्यांना या भाज्यांच्या चवीपुरतं घालते आहे शिजताना. सो येस, मीठ घालते आणि मग एक 5 ते 10, सॉरी, 4 ते 5 शिट्ट्या करून ते शिजवून घेणार आहेत मी भाज्या. आणि हो, आता भाजी शिजायला इथं आता मी मीठ टाकते आहे आणि भाजी शिजायला मी 1 ग्लास पाणी यूज करणार आहे, फक्त 1 ग्लास पाणी, कारण भाज्या फक्त शिजवून घेणार आहे इथं मी. आणि वाफेवर अशाही भाज्या शिजतात तुम्ही जर छान परतल्या ना एक 5 ते 10 मिनटं. आणि माझ्या कुकरला एक फास्ट अगदी शिट्ट्या होतात, सो एक 4 ते 5 शिट्ट्या मी जास्तीच्या घेते कारण भाज्या गाळ शिजतील आणि आपल्याला अशाही त्या मॅश करायच्या आहेत. सो त्यासाठी मी 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहे. अदरवाईज तशा तर 2 ते 3 शिट्ट्यातच होऊन जाईल, भाज्या शिजून जातील. त्यानंतर पाण्याचं सांगत होते, तर पाणी एकच ग्लास घेतलेला आहे, because नंतर जी काही भाजीची क्वांटिटी हवी आहे, किती लिक्विडी हवी आहे किंवा किती घट्ट भाजी हवी आहे, सो त्यानुसार मी नंतर जेव्हा फोडणी देणार आहे भाजीला, सो तेव्हा मी पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करणारच आहे. आत्ता फक्त भाज्या शिजण्यापुरतं 1 ग्लास पाणी मी कुकरमध्ये घातलेलं आहे. आता एक 4 ते 5 शिट्ट्या घेते. आता शिट्ट्याही झालेल्या आहेत, भाज्या शिजल्यासुद्धा आहेत, कुकर गारही झालेला आहे. <coughs> आता इथं मी भाज्या अशा इतक्या गाळ शिजलेल्या आहेत भाज्या आणि हो, थोडंसं पाणी त्याला कमी पडले इन the sense जास्त असं पाणी त्यामध्ये भाज्यांमध्ये राहिलेलं नाही आहे, पण त्याला ते तेवढी त्याची कन्सिस्टन्सी मॅच झाली आहे पाण्याची, सॉरी क्वांटिटी. सो आता त्या मॅश करून घेते. तुम्ही बघू शकता किती गाळ शिजलेल्या आहेत भाज्या एक 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये. सो ते इझिली पळीने सुद्धा मॅश होते, त्याला मॅशरची गरजही नाही लागली. आता इथे ना मी पावभाजीला फोडणी देते आहे, तर त्यासाठी इथं कढई ठेवलेली आहे मी. कढईमध्ये 1.5 पळी तेल घेतलं आहे मी जवळपास आणि बटरही घालणार आहे. सो बटर पण थोडंसं जास्त घालणार आहे, जेणेकरून आता भाजीला टेस्टही येईल आणि भाजीची क्वांटिटी आता वाढलेली आहे, because भाज्या पण भरपूर आहेत आणि त्यामध्ये आपण पाणी वगैरे ॲड करून त्याची कन्सिस्टन्सी थोडी जास्त करणार आहे. तर आता इथं भरपूर असं बटर घालते मी आणि बटरशिवाय पावभाजीला तसं <laughs> टेस्टच नाही म्हणू शकतो. तर इथे बघू शकता मी जरा जास्तीचं बटर घातले आणि आता तेल आणि बटर हे छान मिक्स होऊन हे छान तापल्यावर त्यामध्ये जो काही मी कांदा चिरून घेतला होता सो तो परतून घेते. तुम्ही आता या तेलामध्ये बटरमध्ये म्हणजे मीही कधी कधी तसं करते, तुम्ही कांदा टोमॅटोची पेस्ट करून जरी टाकली तरीही चालेल. आत्ता सध्या मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि अजून एक सेकंड पद्धत पण तुम्ही असं करू शकता, मीही बऱ्याच वेळा तसं करते कधी कधी, की आत्ता जे तेल आणि बटर जे आपण घातलं होतं, सो ते तापल्यावर त्यामध्ये आधी जर तुम्ही मसाले घातले, लाल तिखट किंवा पावभाजी मसाला, तर ते मसालेही छान असे शिजले जातात आणि त्याला ना रंगही छान येतो भाजीला. सो तुम्ही तसंही करू शकता, दोन पद्धतीने आपण करू शकतो. तर मी आत्ता सध्या हा कांदा टोमॅटो चिरून घातलाय आणि आधी कांदा परतून घेते. आता यामध्ये ना मी आले लसूण पेस्ट घालणार आहे, जी आपण घेतली होती. खरं तर एकच चमचा घालणार आहे, म्हणजे जास्त उग्र व्हायला नको भाजी, त्यामुळे. आता तीही छान परतून घेते. आणि हो, कांदा परतताना कांदा ओला असल्यामुळे तो पटकन परतला जात नाही, सो त्यासाठी थोडंसं मीठही घालते मी. आता भाज्यांना ऑलरेडी घातलं होतं आणि आता थोडंसं कांद्याला पुन्हा घालते, जेणेकरून कांदा पटकन पिंकिश होतो, पटकन परतला जातो. पण भाजीच्या क्वांटिटीच्या अंदाजानुसारच घालते आहे मी मीठ. सो आता तेही छान परतून घेते. सो कांदा पटकन परतला जाईल. जर तुम्ही कांद्याची पेस्ट करून घातली असेल तर मीठ घालायची गरज नाही, because paste अशीही छान तेलामध्ये लगेच क्विक हे होते, छान परतली जाते. पण जेव्हा तुम्ही चिरून घालता कांदा तर तेव्हा वेळ लागतो, त्यात कांदे ओले आहेत त्यामुळं तर वेळच लागतो. त्यानंतर टोमॅटो पण मी इथं चिरूनच घेतला होता, सो तोही त्यामध्ये परतून घेते, कारण because तोही असं थोडासा शिजून गाळ होईपर्यंत परतून गाळ झाल्यावरती तो थोडा मिक्स होईल छान भाजीमध्ये आणि त्याची टेस्ट येईल. आता यामध्ये लाल तिखट घालते आहे, त्यानंतर पावभाजी मसाला घालते आहे. सो हे दोन मसाले घालून घ्यायचे आणि मग पुन्हा छान परतून घ्यायचं. कांदा टोमॅटो आपण चिरून घातलाय त्यामुळे त्याला थोडा वेळ लागणार आहे परतायला. ते जर तुम्ही पेस्ट घातली तर मग ते थोडं इझिली होतं. ॲक्च्युली मी नेहमी पेस्टच घालते, पण आज मी इथे चिरूनच घेतले होते, थोडं वेगळ्या पद्धतीने करावं म्हटलं. आणि माझे मिस्टर मला इथं पाव गरम करायला मदत करत होते. ॲक्च्युली माझ्या पोटात दुखत होतं खूप वेळ उभं राहिल्यामुळे. मला आता प्रेग्नन्सीमध्ये जास्त वेळ उभं राहता येत नाही आहे. मला पोटात दुखतं खूप वेळ उभं राहिल्यावर, आणि काल तर खूप दुखत होतं जेव्हा मी करत होते भाजी तेव्हा. सो मी त्यांना थोडंसं हेल्प करायला सांगितली. ते मला पाव गरम करायला तोपर्यंत हेल्प करत होते. त्यानंतर इथं लाल तिखट, थोडीशी हळद आणि पावभाजी मसाला हे सगळं टाकून मिक्स करून घेते. सो ते मसालेसुद्धा छान परतले जातात तेलामध्ये आणि बटरमध्ये आणि एकजीव होतात टोमॅटो कांदासोबत. हवं तर इथे ना तुम्ही थोडंसं पाणीही ॲड करू शकता किंवा पावभाजीतलं जे काही जर तुम्ही लिक्विड कन्सिस्टन्सी झाली असेल भाजी शिजल्यानंतर, सो ते घातलं तरी चालेल, जेणेकरून टोमॅटो छान शिजला जाईल आणि असं ग्रेव्ही टाईप थोडंसं होईल. आता इथे हे माझं थोडं ड्राय झालं आहे because मी काय त्याला पाणी वगैरे घातलेलं नाही आहे. आता हा पावभाजी मसाला रेडीमेडवाला मी घातला आहे त्यामध्ये.
आता इथे जर तुम्ही थोडंसं पाणी ॲड केलं ना तर मसाले छान ॲक्टिवेट होतात सगळे आणि परतलेही जातात, छान शिजलेही जातात. आता मी माझी भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता थोडी घट्ट झाली होती. आता मी त्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं आहे, मला लागेल तसं. आता हे मी थोडं थोडं घालून परतून घेते, कारण कढईमध्ये पूर्ण बसेल की नाही मला अंदाज आला नाही. बघू शकता तुम्ही क्वांटिटी जास्त झालेली आहे. आता माझ्याकडून थोडंसं सांडलंसुद्धा, थोडं मेसी झालं, गॅसवर थोडंसं सांडलं, कारण ते कन्सिस्टन्सी थोडी जास्त झाली त्याची. पण ते उकळल्यानंतर छान असं त्याला एक उकळी आल्यानंतर एक जीव झाली ना भाजी, तेव्हा ती कन्सिस्टन्सी पण छान झाली त्याची आणि रंग पण त्याला छान आला. आता अजून जर कन्सिस्टन्सी वाढल्यामुळे तुम्हाला जर थोडंसं मीठ ॲडजस्ट करायचं असेल तर करू शकतो आपण. आता इथे थोडासा पावभाजी मसाला मी पुन्हा ॲड केला, कारण मला कन्सिस्टन्सी जास्त वाटत होती आणि तो पहिला मसाला मी जो घातला होता तो मला कमी वाटत होता. सो त्यामुळे मी अजून थोडा वरून घातला आणि बटरही घातलं. आता हे एक 10 मिनटं झाकण ठेवून ना छान अशी शिजवून घेतली ना आपण, तर ती छान एकजीव होते. आणि आता इथं बघू शकता छान अशी रेडी झालेली आहे पावभाजी. सो यासोबत जिलेबीसुद्धा आणली होती आम्ही. पावभाजी पावसुद्धा छान असे बटरमध्ये रोस्ट करून घेतलेले आहेत आणि मस्त अशी पावभाजी रेडी आहे. मग छान असं आम्ही दोघांनी एन्जॉय केली पावभाजी. कशी वाटली व्हिडिओ, कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.